ऐ शंभू, अरे किती वेळ झालं? साडे दहा वाजले. आंघोळ केली का तू? केली का?
करायची आता.
कधी करायची आंघोळ?
चाललंय ही काम करत होतो, एडिटिंग एडिटिंग करत होतो इथं.
काय कसलं काम करतोय? हा सा आईच्या गावात ही अजून झोपलं काय सागर? ऐ अरे काय करतोय?
हा. काय?
काय करतोय?
एडिटिंग करतो.
कसलं एडिटिंग चालू आहे? आंघोळ कधी करायची? साडे दहा वाजले तर बघू कसलं एडिटिंग आहे. तात्या हे एडिटिंग करतोय वय? हा, कसलं एडिटिंग चालू आहे तुझं हे? आजारी आहे ना?
हम्म.
आंघोळ केली का? जेवला का? मग का झोपला अजून?
खरं म्हणा.
कर्म नाही? काय झालं नाही कर्माला?
स्वीटी.
सुट्टी गेली होय.
हम्म.
देवा देवा, आता आदळून घेऊ का तुझ्या पुढला का? सुट्टी सुट्टी सुट्टी. अरे याडबीड लागल तुला सुट्टी. ए तू मेंटलच्या हॉस्पिटलमध्ये चल माझ्या संग, चल चल चल. ए शंभू ह्याला उचल, चल मेंटल हॉस्पिटलमध्ये. सुट्टी गेली अरे, आजारी पडला, सर्दी झाली तरी सुट्टी सुट्टीच करतोय बाबा. यायची बाबा ती उद्या यायची, बड्डे आहे उद्या.
आज का घे?
काय?
आज द- उद्या बर्थडे आहे ना दुर्गाचा, मग आज घेतला तर.
हा. काय बड्डे का?
अलीकडे.
बड्डे अलीकडे वड. अरे तुला अलीकडे ओढून हाणला पाहिजेतला का? ए शंभू, अरे ह्याला काय तर सांगला काही येड्यावानी करायला लागलंय, सारखं सुट्टी सुट्टीच करतय या. तू का पागल झाला का? आंघोळ कर की बाबा, दवाखान्यात जायचं, जेवायचं, कुठे जायचं?
नको. तिकडं जा, तिकडं जा. जिंकते ना.
जिंतील कशाला?
ते दुर्गाला आज घेऊन जाऊ की बर्थडे करू तिचा.
अरे तू काय पागल झाला? दुर्गाला तिकडे न्यायचं वय बड्डेला?
मग काय?
अरे इथे केलं का उद्या?
नाही, आज जाऊ घेऊन तिला येईल ना.
तू आंघोळ कर पहिलं. आंघोळ करायची, जेवायचं, हॉस्पिटलला जायचं, जिंतीला जायचं?
नको. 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 नको.
नको वय जिंतीला पण जायचं कायला का?
हा, जिंतीला जायचं.
ए पोरा तू खाली जा, तू खाली जा, मामीला बोलून आण म्हणा. ए दादा येड्यावानी करायला लागले, त्याला मेंटल हॉस्पिटलला घेऊन जायचं या. हा जेवायचं, सुट्टीला बोलू का?
नको.
हा लक्काच. अरे बाबा लगीन होऊ दे. हा कुठं जायचं?
फिरायला.
फिरायला जायचं का? अरे आताच फिरून आलोय, काल फिरून आलोय की.
असं नाही की जाऊ. ती काय तिच्यासाठी पैसे घेऊन आलतो.
काय कसले पैसे?
ठीक आहे.
काय करायचं त्या पैशाने?
हम्म? मला शॉपिंग फिपिंग करावं म्हणलं.
किती रुपये त्या?
हे पाच सहा हजार आहेत.
पाच सहा हजार.
हम्म.
आणि काय त्यासाठी काय घेतले बितले का तो?
घेतलंय मला.
काय घेतले?
गिफ्ट घेतलं हे.
काय ते?
परफ्यूम.
परफ्यूम काय जुन्या बाजारातला उचलला काय हा?
हा. नाही, ती खिशात ठेव ठेव लपू लपू.
आणि तोच हाणत होता काय?
नाही.
अगं हे बघ की येड्यावानी करायला लागले, म्हणते सुट्टीकडे जायचं आणि जिंतीला चला म्हणते ही.
हा, कालच गेली की सुट्टी.
ते उद्या यायची अजून तरी म्हणते आजच जाऊ. हा लाव फोन तिला, बघतो तिला.
कसलं र. कालच गेले तर उद्या लगेच येणार आहेत रिटर्न. थोडं जायचंय माग.
तुमचं गाणं बिणं करायचं का एखादं शूटिंग? हा फिरायला जायचं का? अजून काय करायचं? जायचं का? हा. किती आठ दहा दिवस यायचंच नाही तिकडून? हा आहे का नाही? ताट येता दोन चार ताटल्या घेऊन आहे की दोन चार ताटल्या घे संग.
हा, नाही, घर बांधून राहू की तिथंच.
हा
गॅस पण घेऊ.
अगं जेवाय नाही भीक मागाय म्हणलं. हा कळत सुटे दे इकडं.
हॅलो. हा.
हो, ती पोरगी लय ही होते तमाशा त्या असलं मोठ्याने करता.
हम्म ब लकास
हॅलो.
हॅलो, बोला की.
काय नाव आहे?
बोला की.
सुसुबाई.
तिनेच फिट केलंय.
तू कोणी केलंय? सुटीनेच फिट केलंय का?
मोबाईल कोणाचा आहे?
सुटीनेच फिट केलंय का?
हा.
मोबाईल कोणाचा आहे?
होय. सुट्या
हा मामा, बोला की.
काय नाही ब- बाळा, ब- कधी फोन केलता सागरला?
काय?
फोन सागरला कधी केलता म्हणलं?
मी नव्हता केला.
तो केलता काय?
केलता की.
कधी केलता?
हा, आताच पाच दहा मिनिटापूर्वी.
रात्री पण केलता. डोळे सुजलेत का? किती वाजता जागा होता?
दोन तीन.
दोन तीन वाजता.
होय हो.
एवढा बोलतो काय रे तू?
काय नाही, तिला विचारलं जेवले का?
फक्त एवढा विचार.
एवढंच आहे. मिटलं रे. जेवली का?
अजून काय विचारतो?
अं, काय करते?
अजून?
काय खाते?
अजून?
कुठं आहे तू?
बस एवढंच का? अरे काय काय झाडाचा पाला खाती काय? कुठे काय झाडावर राहते काय? काय लागा तो बोलतो? ए सिटे,
हा, बोला की.
ए तू कधी यायची तू?
अहो, मी कालच आली तिकडून.
आई ये येड्यान करायला, आंघोळ करा नाही, जेवा नाही, खावा नाही, पिवा नाही, हॉस्पिटलला घेऊन जायचं ह्याला.
अहो, काय झालं?
काय काय मलेरिया का लवेरिया झालाय?
काय नवीन.
हा लवेरिया झाला होय. सुट्या
हा, बोला की.
ए उद्या यायची ना ग?
हा, उद्या दुर्गाचा बर्थडे ना, यायचंय की उद्या.
ये मग कसा
हा, दुर्गाला चिव का तिकडे घेऊन?
का? अहो, काय झालंय तुम्हाला?
काय?
यायचंय की मी.
ती म्हणतय दुर्गाचा बर्थडे तिकडं करू आपण.
का यायची की मी उद्या संध्याकाळपर्यंत येते की.
मग
सुटे स्कूलमध्ये सांग स- की मी आठ दहा दिवस नाही, आपण गोव्याला जाऊ.
हा. अं,
गोव्याला जायचं का?
हा.
जायचं. कसं हसते, कसं हसते, कसं हसते सुटे.
हा.
मनालीला जायचं का?
हो
काय बरं?
काय अहो आताच फिरून आलो की.
आताच फिरून, कालच फिरून आलोय की.
असू दे, आज जा परत दुसरीकडे कुठं.
अरे सर्दी झाली, आजारी पडल्यात सगळी पोरं, सगळं खानदान अख्खं घरदार आजारी पडलं, फिरायला अजून जायचं म्हणते. हा हा
<coughs> तेच दोन दिवसांनी जाऊ की आपण.
दोन दिवसांनी जायचं का?
नाही, कॉलेज आधीच लय सुट्ट्या झाल्यात माझ्या.
बरं असू दे, मी न्यायला येतो तुला.
<laughs> तुम्ही दोघं जाता का?
हा, पण काय कालच आले की मी.
आम्ही दोघं जा.
आणि आम्ही आम्हाला लाव चंदन. काय लागा सागर, तुझं एक दुनियाच्या आखरे.
नाही.
ताय आहे का ताय?
नाही नाही, ती स्वयंपाक करते, मी इकडं व्हिडिओ एडिटिंग करत होती.
होय, ह्यो पण करत, ह्याला फोटो बिटो एडिट करा सांगितल्यात का तो?
हा, सांगितलेलं तिकडं गेलेलं म्हणलं फोटो एडिटिंग करून टाक.
अग ती आंघोळ बिंगोळ काय कर नाही ते त्याच्यात येड्यात लागले. सुट्या तू ये गाड्या उद्या.
अहो उद्या यायचं होतं की, इतकं काय
उद्या कशाला?
मग
झालंय?
आताच ये म्हणाव.
बर बोल आता, बोल बाबा, काय तू बोलतो ते मला बघायचं, काय बोलतो ते. हा बोल बरं.
हा, काय करते?
काय नाही बसले, काय होतंय तुम्हाला?
का नाही, जेवली का तू?
हा, जेवण केलं की.
हा, कुठे आहे आता?
आता गावात आहे.
होय.
हा.
हा हा, काम होतं ना थोडं, ते गावात आलतो.
काय खाल्लं?
अं, त्या आळूच्या वड्या.
मला पण आवडतात.
होय.
हा.
खायचे ना मग, काल होतं की तिथंच.
जेवले का?
आ तुझ्या आईला तुझ्या जेवली का, जेवली का, जेवली का? अरे तिने आता भंडारा घालायचा का अख्ख्या गावाला?
किती वेळा खाईल?
जेवली का, जेवली का, काय त्याचा का तो तर रामायण मांडलं जेवली का. ए ठेव फोन, तुमचा झालाय सैराट, ठेवा.
अहो, पण काय झालं, काय काय होतंय काय नेमकं?
काय वाटतंय काय माहिती त्याने. ठेवतो फोन तर त्याने तुला गिफ्ट आणलंय. आता ही सेंट एवढं राहिलं कुठं बोछा मारायचा का?
काय आणलं?
नाही.
अरे
आवा.
काय बरं वाटलं काय?
थांब की बघू.
ठेव
अहो हाय की भरपूर. कोणाच आहे?
ठेव, मला काय बोलावं ती सुचना नाही तुमच्या ह्याच्यावर बाबा यायला. काय तर निघायला लागलं तोंडात ना.
हॅलो.
हा.
हा.
हॅलो.
गेलं.
जेवले का?
ए तुझ्या तर आता जेवण.